नमस्कार, Nivedita Saraf recipes मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आज तुम्हाला मी एक वेगळाच पास्ता सॉस शिकवणार आहे. मरीनरा किंवा पिंक सॉस तुम्ही त्याला म्हणू शकता आणि अतिशय मस्त टेस्टी लागतो. मुख्य म्हणजे आपल्याला हा स्टोअर करून ठेवता येतो फ्रीजमध्ये किंवा फ्रीझरमध्ये, आणि जेव्हा तुम्हाला गरज लागेल तेव्हा काढून तो थोडासा गरम करून त्याच्यात व्हेजीज आणि पास्ता घातला की तुमच्याकडे मस्त पास्ता तयार. सो मरीनरा आणखीन किंवा पिंक सॉससाठी जे काही साहित्य लागतं ते आपण पाहूया. मुख्य म्हणजे ना टोमॅटोज जे घ्यायचे ते हे बघा, हे असे जरा ऑरेंजवाले टोमॅटोज घ्यायचे, असे लांबट असतात ते घ्यायचे आणि थोडे कडक असतात ते घ्यायचे. आपले थोडेसे रेडिश कलरचे गोल टोमॅटो नाही वापरायचे ह्या सॉससाठी, हे असे वाले टोमॅटोज आपण घ्यायचे. त्याचबरोबर आपण घ्यायचे कांदे, आणि कांदे सुद्धा आपल्याला हे पांढरा कांदा घ्यायचा आहे, माळेतला पांढरा कांदा असतो तसा. हे मी टोमॅटोज घेतलेत साधारणतः सेव्हन एट टोमॅटोज आहेत आणि हे कांदे पण आठ दहा घेतलेत कारण ते खूप छोटे असतात माळेतले कांदे, ते असे मी कापून घेतले पांढरे कांदे. त्याचबरोबर पाच सहा पाकळ्या लसूण घेतलाय मी, घेतलाय एक अख्खं गाजर पातळ कापून. आणि ह्या सॉसमध्ये आपल्याला घालायचे फ्रेश क्रीम. खरं तर क्रीम ते हेवी क्रीम म्हणून मिळतं, मला यावेळेला नाही वेळ मिळाला जायला आणि घेऊन यायला, म्हणून मी साधं फ्रेश क्रीम वापरते. आणि त्यात आपण वापरणार आहोत पार्मेसन चीजची पावडर. इटालियन सॉसेस असतात त्याच्यामध्ये मैदा किंवा ते कॉर्नफ्लॉवर वगैरे घालत नाहीत, युजली क्रीम आणि चीजनीच ते सॉस थिकन करत असतात, कारण त्यांचा जे पास्ता सॉस असतो तसं खूप ओघळून वाहणारा असा नसतो, तो असा थिक थोडासाच असतो आणि त्याच्यामध्ये तो पास्ता तुम्हाला टॉस करायचा असतो. आणि ह्या मरीनरा सॉस मधला आणखीन एक महत्वाचा इन्ग्रेडियंट ज्याच्याशिवाय सॉस इनकम्प्लीट आहे तो म्हणजे बेझल. हे इटालियन बेझल आहे जे आपण छान बारीक कापून घेतलंय. पहिल्यांदा हा मरीनरा सॉस कसा करायचा ते तुम्हाला मी दाखवते, मग आपल्याला पास्त्यासाठी काय काय भाज्या लागतायत, आपण तो पास्ता कसा शिजवून घ्यायचा हे तुम्हाला मी नंतर सांगते. तर आपण चला मरीनरा सॉस करायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला हे टोमॅटोज ब्लांच करून घ्यायचे. त्यासाठी आपण इकडे ना एका भांड्यात असं हे पाणी उकळत ठेवलंय, त्याला चांगली उकळी येऊ दे की मग आपण त्याच्यात ती टोमॅटो टाकायची. दुसरी एक टिप मला सांगावीशी वाटते ते म्हणजे टोमॅटो फ्रीजमधनं काढून ब्लांच करायला घेऊ नका, ती कधीच नीट होणार नाही. जर तुम्ही आदल्या दिवशी आणली असतील, फ्रीजमध्ये ठेवली असतील तर बराच वेळ आधी ती फ्रीजमधनं बाहेर काढून ठेवा, म्हणजे मग टोमॅटोज रूम टेम्परेचरला आले पाहिजे, नाहीतर मग त्याला थोडासा एक ओडर पण येतो आणि ते बरोबर ब्लांच होत नाही, पाहिजे तसं आतून शिजत नाही, बाहेरून ते टोमॅटो शिजतं आणि आतून थोडंसं ते कच्चच राहिलेलं असतं. कारण आपल्याला प्युरी करायची नाही आहे टोमॅटोची. पाण्याला आलेली आहे उकळी ऑलमोस्ट. आता आपण त्याच्यामध्ये हे टोमॅटोज घालूया.
आणि महत्वाचं म्हणजे ते पूर्ण पाण्यामध्ये बुडले गेले पाहिजे, सबमर्ज झाले पाहिजेत. म्हणजे असे अर्धे अर्धे वरती राहिले टोमॅटो असं होता कामा नये. आता आपण एक मिनिटच त्याच्यावरती झाकण ठेवूया. लिटरली पाचच मिनिटं ते टोमॅटो आपल्याला त्याच्यात ठेवायची आहेत. बाजूला तुम्ही तोपर्यंत फ्रीज मधलं गार पाणी एका बाउलमध्ये घ्या. अक्षरशः पाचच मिनिटं आपण ही टोमॅटो होऊ दिले त्याच्यात. हे बघा, त्याचं स्किन थोडीशी निघायला लागली असं वाटलं की ते टोमॅटो काढायचं असं आणि इमिजिएटली त्या फ्रीजच्या गार पाण्यात टाकायचं. आता ते असे स्किन काढायची त्याची आणि ते कट करायला इथे घ्यायचं. सहज शक्य झालंय त्याची स्किन काढणं. शक्यतो हे आपल्याला काढायचंय, जे हा टोमॅटोचा हा जो टफ पार्ट आहे ना हा काढायचा आहे. आणि नंतर बरीच शिजणार आहेत टोमॅटो, मिक्सरमधनं फिरवली जाणार आहेत, त्यामुळे हे असं आपण वेगळं काढून ठेवून द्यायचं. थोडंसं मेसी होतं ते, त्याला काही इलाज नाही, पण ते काही टोमॅटो खूप टफ असतात, काही टोमॅटो जरा शिजायला वेळ लागतोय. लाईट कलरचं जे ऑलिव्ह ऑइल आहे ना ते आपण नेहमी कुठली गोष्ट फ्राय करायला, परतायला वगैरे वापरतो. आणि जे डार्क कलरचं ऑलिव्ह ऑइल आहे ना ते नेहमी ड्रिझल करायला किंवा सलाड्समध्ये जेव्हा आपल्याला कच्चं घालायचं त्याच्यासाठी वापरतो. आपण आता इथे ऑलिव्ह ऑइल टाकलंय, त्याच्यामध्ये आपण हे चार पाच पाकळ्या लसूण जो कापला आहे ना सर्राफ, तो आपण घेऊया. खूप असा त्याला ब्राऊन किंवा तो आपल्याला जास्त असं फ्राय नाही करायचंय. हा झाला, त्याचा थोडासा कच्चा कच्चा वास गेला की that is enough. आता ह्याच्यात आपण टाकूया हा पांढरा कांदा. पास्ता तीन प्रकारात बनतो. एक तो पास्ता तुम्ही शिजवून घ्यायचा असतो वेगळा. आता मी हा जो घेतला तो फ्युसिली म्हणतात तो पास्ता आहे, ट्राय कलर पास्ता आहे, पेने असतो, वेगवेगळ्या प्रकारचा पास्ता असतो. भाज्या तुम्ही थोड्याशा वेगळ्या बनवून घ्यायच्या असतात आणि मेजरली सॉस हे वेगळं बनवायचं असतं. मग ते अल्फ्रेडो सॉस असेल किंवा आता हे मी बनवते तर मरिनारा सॉस असेल. आणि नंतर मग सगळं प्लेटिंग करताना ते एकत्र घ्यायचं असतं. आता हा कांदा झालाय, याच्यामध्ये आपण घालूया हे बारीक कापलेलं गाजर. एक गाजर घेतलंय आपण.
गाजर आणि कांदा आपण छान परतून घेतलाय. आता ह्याच्यावरती आपण टाकूया मीठ, थोडी मिरी पावडर. छान झालंय, परतलं गेलंय. आता याच्यात आपण घालूया हे जे टोमॅटो आपण केलं होतं ते. हे परतून घेतलं आपण. आता त्याच्यात घालूया महत्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे बेसल. थोडंसं बेसल मी वगळून ठेवतेय नंतर वरतून सॉसमध्ये घालायला म्हणून. आता हे आपल्याला छान एकदम खूप शिजवून घ्यायचंय, कारण आपल्याला हे ब्लेंडर मधनं काढायचंय. ह्याच्यासाठी आपण ह्याच्यात घालूया पाणी. हे सगळं अगदी एकजीव झालं पाहिजे, इतकं ते शिजवलं गेलं पाहिजे. त्यासाठी ठेवून देऊया झाकण. आपण अजून ते थोडं मॅश करून घेतलंय. करता करता खूप पाणी सुकलं असं वाटलं तर त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं गरम पाणी ऍड करा, इस्पेशली उकळलेलं, अगदीच अजिबात गार पाणी घालायचं नाही या स्टेजला. ते सगळं छान एकजीव झालंय. आता आपल्याला हे गार करून ब्लेंडर मधनं काढायचंय. It's done. सॉसची आपल्या पहिली स्टेप झाली आहे. तयार आहे आपलं मरिनरा सॉसचं एक बेसिक स्टेप. म्हणजे हे ब्लेंडर मधनं काढल्यानंतर गाळायचं नाही. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे बघा किती मस्त ब्लेंड झालंय सगळं. त्याचं कारण ते छान शिजलं होतं, त्यामुळे काहीच त्याच्यात राहिलं नाही. आणि त्याला हा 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 काय मस्त सुवास येतोय. आता आपण हे घालूया एका सॉस पॅन मध्ये.
आपण ऑलरेडी त्याच्यात ऑलिव्ह ऑइलमध्ये सगळं परतून घेतलं, त्याच्यामुळे पुन्हा ते फोडणीला घालायची किंवा त्याला ऑइल वगैरे मध्ये वगैरे घालायची गरज नाहीये. ऑलरेडी त्याच्यात लसूण बिसून सगळं आहे. आता ह्याच्यात आपण घालूया हे fresh cream. Two hundred M L cream आहे हे. मी घालत बघते आपल्याला किती लागते, मला माहिती नाही एवढं सगळं टू हंड्रेड एम एल लागेल का नाही, आणि त्याचा तो एक पर्टिक्युलर कलर यायला लागतो. हे बघा, क्रीम घालताना शक्यतो हलवत राहायचं. अख्खं लागलंय आपल्याला. Full two hundred M L cream आपण त्याच्यात घातलंय. बघा सॉसचा काय सुंदर रंग आलाय. आता कधी कधी काय होतं, आणखीन पिंकिश कलर यावा असं वाटत असेल तर एखादं बीटरूट घालू शकता तुम्ही गाजराच्या ऐवजी, इन्स्टेड ऑफ गाजर. त्यांनी पण त्याला एक असं मस्त छान रंग येऊ शकतो. हे झालं आपलं मरिनारा सॉस. आता हे सॉस थोडंसं थिक करण्यासाठी आपल्याला त्याच्यात घालायचं पार्मेसन चीज. आता ही पार्मेसन चीजची पावडर आहे, ती आपण त्याच्यात घालतोय. इटालियन्स युजली त्यांचे सॉसेस चीजनी थिकन करतात. ते काय म्हणतात आपण, मैदा किंवा कॉर्नफ्लोअर वगैरे अशा गोष्टी घालत नाही. हे बघा ना सॉस किती बघा, चीज आणि फक्त थोडंसं जर मला ते हेवी क्रीम मिळालं असतं तर कदाचित ते आणखीन क्रीमी झालं असतं सॉस, पण अनफॉर्च्युनेटली मला ते मिळालं नाही. हे आपण one fourth cup parmesan cheese घेतलं होतं, ते सगळं मी ह्याच्यात घालते. आणि आपण पास्तात ऑलरेडी थोडंसं ओरेगानो घातलेलं आहे, चिली फ्लेक्स घातलेत. आता हे जर सॉस तुम्ही जास्त करून ठेवलात तर तुम्ही एका काचेच्या बरणीत घालून फ्रीजमध्ये ठेवू शकता, डीप फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि जेव्हा तुम्हाला करायची गरज भासेल तेव्हा तुम्ही ते काढून असं करून त्याच्यात पास्ता आणखी काही भाज्या वगैरे घालायच्या असेल तर टॉस करू शकता. साधारणतः पंधरा ते पंधरा दिवस तर आरामात हे राहतं. फक्त जर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही क्रीम आणखीन चीज घालू नका. ते ब्लेंडरमधनं काढलेलं सॉस तसंच फ्रीज करायचं आणि जेव्हा तुम्हाला करायचं असेल तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही क्रीम ऍड करायचं आणि चीज ऍड करायचं. तयार आहे आपलं मरिनारा सॉस.
आपलं सॉस आता रेडी आहे. आता आपण जरा भाज्या आणि करूया. पास्तासाठी आपण काय काय घेतलंय ते बघूया. आपण हा पास्ता घेतलाय, त्याला म्हणतात अल दांटे, म्हणजे थोडासा किंचितसा कच्चा ठेवलेला, तो खूप असा एकदम असा मऊ होऊ द्यायचा नसतो. असा आपण हा फ्युसली पास्ता घेतलाय, ट्राय कलर पास्ता घेतलाय. त्याचबरोबर आपण त्याच्यामध्ये घालण्यासाठी या भाज्या घेतल्यात. आपण घेतलंय थोडंसं ब्रोकोली, एक येलो पेपर, रेड पेपर आणि ग्रीन पेपर. त्याचबरोबर आपण थोडीशी झुकीनी घेतली, हिरवी झुकीनी. अशा ह्या सगळ्या भाज्या घेतल्या आहेत. आपण काळी मिरी पावडर घेतली आहे, लसूण घेतलाय, ओरेगानो घेतलाय आणि थोडं चिली फ्लेक्स घेतलंय. तर सर्वप्रथम आपण घालूया तेल, ऑलिव्ह ऑइल. मी म्हटलं तसं लाईटवालं ऑलिव्ह ऑइल. फोडणीसाठी आपण नेहमी तेच तेल वापरतो. हे आपण ऑलिव्ह ऑइल घातलं. आपण घालूया त्याच्यावर लसूण. लसूण थोडा होऊन देऊया, कच्चेपणा जाईपर्यंत परतूया. एक तो असा पिक्युलियर त्याचा मस्त असा सुवास सोडू लागतो. हे झालंय. आता ह्याच्यात आपण टाकूया आपल्या या सगळ्या भाज्या. आपण आपल्या सॉसमध्येही सॉल्ट घातलंय, त्याचबरोबर चीज घातलंय. चीजमध्ये पण त्याचं स्वतःच असं थोडंसं मीठ असतं, त्यामुळे भाज्यांना चव यावी म्हणून थोडंसं मीठ आपण घालणार आहोत त्याच्यामध्ये. थोडी काळी मिरी पावडर. हे आपल्याला खूप असंही शिजवायचं नाहीच आहे, कच्चेपणा जाण्यापर्यंतच त्या परतायच्या भाज्या, त्या क्रंचीच असल्या पाहिजे. आता बऱ्याचदा खरे पास्तामध्ये ते लोक काही इटालियन्स वगैरे फार अशा भाज्या बिज्या घालत नाही. हे आपल्या सगळ्या बाकीच्या देशांमधल्या रेसिपीज आपण इंडियनाइज केल्या आहेत, त्याच्याप्रमाणे आपण ह्या अशा भाज्या घालतो. ते मोस्टली त्यांचं सॉस आणि पास्ता असतात. थोडंसं बेल पेपर्स वगैरे अगदी घातले, एस्पेशली रेड पास्तामध्ये जरा त्यांच्या असतात भाज्या. हे बघा झाल्या, सॉते करून झाले. आता त्याच्यामध्ये आपण घालूया ओरेगानो.
मस्त वास येतोय त्या ओरेगानोचा. बस एवढ्याच त्या ठेवायच्या, जास्ताच्यापेक्षा त्या जास्त शिजवायच्या नाही. झुकीनी म्हणजे काय, ते तर काकडीसारखंच असतं, ते पटकन शिजतं. इव्हन बेल पेपर्स दोन्ही खूप पटकन शिजतात. आणि मी जरा त्या बारीक कापल्या आहेत, फार मोठ्या मोठ्या नाही ठेवल्या. It's up to you, तुम्हाला जर त्या मोठ्या मोठ्या आवडत असतील तर तुम्ही तशा ठेवा, पण मला असं वाटतं पास्तामध्ये हे अशा त्याच्याबरोबर मिळून येतात. आता आपण ह्याच्यामध्ये आपला जो शिजवलेला पास्ता आहे तो घालूया. Let's just mix this. Pasta कसा शिजवचा शिजवायचा तुम्ही अशासाठी ती स्टेप दाखवली नाही, कारण मी माझ्या चॅनलवरती ऑलरेडी पेने पास्ताची एक रेसिपी टाकलेली आहे. तुम्ही त्याला रिफर करू शकता की पास्ता कसा शिजवायचा. आधी पाणी उकळत ठेवायचं, त्यात थोडंसं मीठ घालायचं, मग पाण्याला चांगली उकळी आली की त्याच्यात पास्ता घालायचा आणि तो परत छान उकळू द्यायचा. मी म्हटलं तसं ओव्हर कुक तो करायचा नाही, मग तो ड्रेन करायचा आणि ड्रेन ड्रेन केल्या केल्या त्याच्यात थोडंसं थंड पाणी घालायचं, थोडंसं ऑलिव्ह ऑइल लावायचं आणि ठेवून द्यायचं साईडला. आणि मग आता आपण हा ह्याच्यात टॉस केलाय पास्ता. आता ह्या पास्त्यामध्ये आपण थोडेसे घालूया चिली फ्लेक्स, की आपला पास्ता तयार आहे, सॉस तयार आहे. मग आपण प्लेटिंग करायला घेऊया. That's it. थोडेसे घालूया चिली फ्लेक्स. डन. त्यात वरती थोडंसं जे आपण बेझिल वगळलं होतं ते आता आपण त्याच्यात घालूया. आपण हे करूया मस्तपैकी प्लेटिंग. तयार आहे आपला मस्त पास्ता इन पिंक सॉस किंवा मरिनेरा सॉस. त्याच्यावर तुम्ही सर्व करा गार्लिक ब्रेड. एक दिवस तुम्हाला गार्लिक ब्रेडची रेसिपी सुद्धा दाखवेल, होममेड गार्लिक ब्रेडची. एन्जॉय करा आणि नेहमीप्रमाणे बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका. बघत राहा अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Nivedita Saraf recipes. हम्म, सुपर्ब. नक्की ट्राय करा.